Good morning friends, welcome back to the new vlog. So मी नेहा आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर दिवसाची सुरुवात छान झाली आहे, बट सकाळी सकाळी मी स्वतःसाठी एक काम वाढवून ठेवलं आहे आणि ते काम काय आहे ते मी व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे शेअर करते. त्याआधी सांगते की हे जे काम मी स्वतःसाठी वाढवून ठेवलं आहे ते कसं झालं. ॲक्च्युली माझं जे काही व्हिडिओ एडिटिंगचं काम होतं ते थोडं बाकी होतं. सो मी नेहमीपेक्षा आज सकाळी जरा लवकर उठली आणि जे काही माझं काम होतं ते करायला घेतलं. ठीक आहे, काम वगैरे तर झालं माझं, बट त्यानंतर जे मी स्वतःला स्वतःसाठी आवरायला घेतलं आणि अंघोळ वगैरे झाल्यानंतर जे काही आपल्या कपाटातून मी कपडे वगैरे काढायला घेतले आणि झालं असं की मी एक ड्रेस काढल्यानंतर तिथून लिटरली चार कपडे खाली पडत होते. म्हणजे मोस्टली कधी असं होत नाही की कपाटात माझा खूप पसारा झाला आहे, बट तो ह्यावेळी झाला आहे कारण मागच्या काही दिवसामध्ये जरा गडबड चालू होती. सो मला खरंच पॉसिबल झालेलं नाही ते कपाट वगैरे ऑर्गनाईज करायला. आणि जे काही माझ्या घरचे लोकं आहे, म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये किंवा इवन जे काही माझे क्लोज फ्रेंड्स आहेत त्यांनासुद्धा माहिती की माझं वॉर्डरोब सहसा एवढं खराब राहत नाही, बट ते ह्यावेळी झालं आहे आणि ते कितपत खराब झालं आहे मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. सो व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप नका करू. सो आज मी जे काही माझं कपाट आहे ते ऑर्गनाईज करायला खरं तर घ्यावं लागणार आहे, कारण तिथे प्रचंड पसारा झाला आहे. सो विचार केला की मी माझं कपाट कसं ऑर्गनाईज करते किंवा जे काही आपले कपडे वगैरे असतात ते कशा पद्धतीने मी सेपरेट करून ते ठेवत असते, तर त्या सगळ्या गोष्टी आज मी तुमच्यासोबत ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. सो ब्लॉग आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि ठीक आहे, तर चला मग आता जो काही पसारा झाला आहे आधी तो मी तुमच्यासोबत शेअर करते आणि त्यानंतर जे काही आपले कपडे वगैरे आहेत ते मी सेपरेट करून ऑर्गनाईज करायला घेते.
आणि कपाट उघडल्यावर तुम्ही बघू शकता, म्हणजे माझा एकही कपडा व्यवस्थित क्लिअर दिसत नाही, पूर्ण कपड्यांचा गुंथा झाला आहे. आणि आता मला सर्वात आधी हे सर्व कपडे ना मला कपाटाच्या बाहेर काढून ते व्यवस्थित सेग्रिगेट करावे लागतील आणि त्याच नंतर मग मी ते व्यवस्थित फोल्ड वगैरे करायला घेईन.
तर फ्रेंड्स ठीक आहे, असा काही कपड्यांचा पसारा आहे आणि आता ही सर्व कपडे माझे पूर्ण मिक्स झाले आहेत. त्याच्यात जे काही असतात आपले कुर्ती वगैरे किंवा जीन्स वगैरे, साड्या आहेत, ते या सगळ्या गोष्टी मिक्स झाल्या आहे. आणि आधी मी हे कपडे सगळे सेग्रिगेट करते, जीन्स वेगळे, वेस्टर्न वेअर वेगळे, ट्रेडिशनल वेअर वेगळे. सो आणि त्या पद्धतीने मग मी ते अरेंज करायला घेते. तर ठीक आहे, आधी हे जे कपडे आहेत हे मी सगळे व्यवस्थित सेग्रिगेट करून यांच्या व्यवस्थित फोल्ड करून घेते. सर्वात आधी
होतं काय ना की कपडे कितीही असले ना बट ते जे समोर कपडे असले ना तेच घालणं होतं किंवा पटकन अरे बाहेर जायचं जो हातात आला तोच यूज होतो. पण मग दरवेळी कितीही कपाट ऑर्गनाईज वगैरे केलं ना पण तरी जो पसारा व्हायचा असतो तो होऊनच राहतो आणि ह्यावेळी तसंच काहीसं झालं आहे. तर ठीक आहे, आधी हे जे कपडे आहेत ते मी छानपैकी वेगवेगळे करून घेते. जे काही माझे कुर्तीज वगैरे आहेत किंवा लेगिन्स आहेत, जीन्स टॉप आहेत, बाकी जे काही लाँग गाऊन्स वगैरे, वन पीस वगैरे असतात, ह्या सगळ्या गोष्टी मी आता सेप खरं तर आहे ना हे कपडे फक्त इथे जे मला इन्स्टंट खाली जायचं आहे किंवा कुठे बाहेर जायचं आहे पटकन असे लागणारेच कपडे मी कपाटात ठेवले. बाकी माझे सर्व जे काही व्यवस्थित आपल्या साड्या वगैरे आहेत किंवा कुठे एखादे फंक्शनल कपडेज वगैरे, पार्टीवेअर कपडेज वगैरे ते सर्व मी क मोठ्या बॅग्समध्ये भरून ठेवले आहेत. पण मग आता ठीक आहे, जेवढे कपडे आहेत वरती ते पण व्यवस्थित मला छान ऑर्गनाईज ठेवणं गरजेचं आहे, कारण मग कुठे जायचं असतं ना पटकन जे हातात आलं त्यांचाच यूज होतो आणि मग बाकी कपडे तसेच मागे पडतात. तर ठीक आहे, आता अशा काही पद्धतीने कपडे वगैरे मी खाली काढून घेतले होते सर्व आणि व्यवस्थित त्यांच्या फोल्ड वगैरे करून घेते. आणि मग जे काही आहे आपलं ते ड्रेस व्यवस्थित सगळे त्यांच्या पॅटर्ननुसार सेपरेट वगैरे करून छानपैकी मग भरपूर कपडे असे पण आहेत इथे की मला ते प्रेसलासुद्धा द्यावे लागणार आहे. सो विचार चालू आहे की ते साईडला काढून, बट माहिती नाही आता ते प्रेसला कधी देणं होईल. सो मी आत्ता फोल्ड वगैरे करून तर कपाटात ठेवून देते आणि जसं जमेल तसं किंवा जेव्हा मला कधी लागतील तर त्या आधी प्रेसला वगैरे दिले जातील. तर ठीक आहे, आधी मी इथे व्यवस्थित छान मस्त फोल्ड वगैरे करून करून घेते कपड्यांची आणि पुढे दाखवतेच मग तुम्हाला अजून काय ते.
तर ठीक आहे फ्रेंड्स, छान असं कपड्यांच्या फोल्ड वगैरे करून झाले आहेत, सेपरेट करून घेतले आहेत मी. तर ठीक आहे, आता मी कबर्ड वगैरे क्लीन करते आणि त्याच्यात हे व्यवस्थित रचून देते. तर ठीक आहे, माझं छान असं कपाट ऑर्गनाईज करून झालं आहे. इकडे जे काही आहे ते सर्व कॉस्मेटिक्सचे प्रोडक्ट्स वगैरे, असं खूप काही नाही, बट जे काही नॉर्मल आपलं लोशन वगैरे ते सर्व इकडे आहे. एक दोन ज्या डेली मला लागतात वरती त्या पर्स वगैरे आहेत, हँडबॅग्स आहेत. आणि इकडे खाली जे आहे ना ते तिकडे पूर्ण माझं शॉर्ट कुर्तीज आणि इकडे जे काही आपल्याला योगासाठी किंवा नॉर्मल वॉकसाठी वगैरे किंवा जे काही नाईट ड्रेस वगैरे असतात ते सर्व इकडे मी खाली ठेवलं आहे. म्हणजे जे खूप हँडी आहे की पटकन मला ते इकडून घेता येऊ शकतं. आणि इकडे जे आहे ते नॉर्मल जे काही आपलं बेसिक मेकअपचं वगैरे साहित्य असतं ते लोशन वगैरे. आणि ह्या दोन ज्या साड्या आहेत तर ठीक आहे, ह्या साड्या ॲक्च्युली मी इथे वरती काहीच ठेवलेल्या नाही आहे. साड्या ज्या आहेत त्या मी कॉटमध्ये जी मोठी बॅग आहे त्याच्यातच ठेवल्या आहे. तर आता ह्या साड्याही मी तिथे व्यवस्थित ठेवून देईल. आणि वरचा कप्पा कसा ऑर्गनाईज केला आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर ठीक आहे, असं काही ऑर्गनाईज केलं आहे मी. इकडे मी जीन्स वगैरे ठेवल्या आहेत, जीन्स आणि जे काही आपलं नॉर्मल असतं तर स्वेटशर्ट वगैरे ते इथे ठेवलं आहे, टॉप वगैरे. त्यानंतर जे काही आपलं ट्रेडिशनल वेअर असतं, कुर्तीज वगैरे, प्रॉपर जे ड्रेसचा सेट असतो ना, जसं की ओढणी वगैरे, ते पूर्ण इकडे ठेवले आहेत. आणि इकडे नॉर्मल लेगिन्स आणि कुर्तीज वगैरे असतात ते. तर अशा काही पद्धतीने म्हणजे जे काही मला पटकन बाहेर जाण्यासाठी वगैरे लागतात ते सर्व कपडे मी इथे ऑर्गनाईज करून ठेवले आहेत. त्यानंतर इकडे जे काही माझे प्रोडक्ट्स वगैरे असतात ते, आणि इकडे खाली सांगितल्याप्रमाणे जे काही नाईटवेअर वगैरे किंवा शॉर्ट कुर्तीज वगैरे ते ठेवलेलं आहे. तर ठीक आहे, अशा काही पद्धतीने आता कप्पा माझा ऑर्गनाईज करून झाला आहे. सो ठीक आहे फ्रेंड्स, जे काही माझं कबड वगैरे आहे ते छान असं आवरून झालं आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं ना तर सकाळपासून म्हणजे मी बाकी दहा कामं करतानाही माझ्या डोक्यात त्याच एका कामाबद्दल विचार होता की अरे यार कपाट खूप घाण झालं आहे आणि मला ते आवरायचं आहे आणि मला आत्ता कुठे ते आवरून म्हणजे असं वाटतं की नाही यार ठीक आहे, माझं कपाट वगैरे छान आवरून झालं आहे. आणि ठीक आहे, म्हणजे थोडं ते माझ्या मनाविरुद्ध त्या गोष्टी मला त्या कपाटाबद्दल वाटत होत्या, सो ते मी कुठेतरी ना डिस्टर्ब होत होती. बट आता ते काम झालं आहे, सो कुठेतरी मलाही एक सॅटिस्फॅक्शन आहे की नाही आहे ते व्यवस्थित आहे, झालं आहे, कुठे काही नाही आहे कमी जास्त. मला माहिती नाही ॲक्च्युली तो माझा म्हणजे चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे, बट थोडंही कुठे काही माझ्या असं मनाविरुद्ध गोष्टी असल्या ना कामात घ्या किंवा एखादी गोष्ट करताना, तर ती गोष्ट म्हणजे सतत माझ्या बॅक ऑफ the mind असते की अरे हे असं नाही असं हवं होतं. आणि त्या कपाटाबद्दल आज मला तसंच काहीसं झालं. सो मी आधी जे काही आपला आज उपवास होता सो फराळ वगैरे करून घेतला आणि त्यानंतर जे काही माझं कपाट होतं ते आवरायला घेतलं. छान कपाट वगैरे आवरून झालं. मी तुमच्यासोबतही शेअर केलं आहे की मी कशा पद्धतीने माझं कपाट वगैरे <coughs> सॉरी ऑर्गनाईज वगैरे केलं आहे. आणि मे बी मला नाही माहिती तुम्ही पण अशाच पद्धतीने ऑर्गनाईज करत असणार किंवा तुमची पद्धत वेगळी असेल तर ठीक आहे. ज्या पद्धतीने मी माझं कपाट वगैरे ऑर्गनाईज केलं, कपडे ट्रेडिशनल वेगळे, वेस्टर्न वेअर वेगळे, ह्या सगळ्या गोष्टी करून जे माझं कपाट आहे ते छान असं रचून घेतलं. तर मला माहिती नाही, मे बी प्रत्येकाची पद्धत वगैरे वेगळी असते कामाची, गोष्टी ठेवण्याची. सो तुमची पद्धत कुठली किंवा तुम्ही कशा पद्धतीने तुमचं कपाट ऑर्गनाईज करतात आणि ते किती किती दिवसात करतात मला तेही कमेंट करून सांगा. तर ठीक आहे, अशा काहीशा गोष्टी होत्या. आता अजून बघू पुढे. आता पाच वाजले आहेत आणि उपवास सोडण्याची वेळ झाली आहे ॲक्च्युली. सात एक वाजेपर्यंत जेवण पण बनवायचं आहे. त्यानंतर मंडे आहे, मार्केटमध्ये पण जायचं आहे, भरपूर गोष्टी असतात. पण आता बघू अजून पुढे काय काय होतं. सो ह्या सगळ्या गोष्टी होत्या ज्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि काय आहे ना की ठीक आहे, आता बाहेर जरा पाऊस वगैरे पण चालू आहे, तर मार्केटला तेच जातील आज भाजीपाला वगैरे घ्यायला, मी काही जात नाही. सो आता ते गेले आहेत भाजीपाला वगैरे आणण्यासाठी. सो तोपर्यंत मी जे काही आपलं फ्रीज वगैरे क्लीन करायचं आहे किंवा ज्याच्यात मी भाज्या वगैरे स्टोअर करते किंवा नॉर्मल आपलं कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे, अद्रक वगैरे जे काही डब्यांमध्ये टाकते, सो ते डब्बे वगैरे व्यवस्थित पुसून वगैरे ठेवते आणि त्यानंतर मग जे काही आपली जेवणाची तयारी आहे ती करायला घेते. तर ठीक आहे, चला आधी ते गेले आहेत बाहेर मार्केटला, तोपर्यंत मी माझा फ्रीज क्लीन करून घेते.
सो ठीक आहे, आता मी इथे फ्रीज वगैरे क्लीन करून घेते. खरं तर क्लीन म्हणजे खूप काही डीप क्लिनिंग करायची नव्हती मला. जे काही मी भाज्या स्टोअर वगैरे करते ते नेट वगैरे व्यवस्थित करून ठेवायच्या होत्या, रिकाम्या ज्या काही होत्या त्या, किंवा ते जे खालचं कंटेनर होतं ते क्लीन करून ठेवायचं होतं. त्यानंतर ते येतात तोपर्यंत मी इकडे स्वयंपाकाला पण घेतलं. स्वयंपाकात जे काही आपली वालची भाजी आणि पोळी एवढंच करायचं होतं. सो एकीकडे मी आधी स्वयंपाक करून घेतला, माझा स्वयंपाक होतो तोपर्यंत ते आले. त्यानंतर जो काही भाजीपाला होता मी तो व्यवस्थित ऑर्गनाईज करायला घेतला. आणि खरं तर हे ना, ज्या दिवशी मी भाजीपाला येतो ना त्याच दिवशी व्यवस्थित त्याला सेपरेट करून ठेवून देते, म्हणजे ना सकाळी सकाळी खूप बरं पडतं ते, घाईघाई वगैरे नाही होत आणि <coughs> पटकन हाताशी पण गोष्टी सापडतात, कारण सकाळी खूप धावपळ असते स्वयंपाकाची वगैरे, मग त्यावेळी नको वाटतात ह्या सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, ज्या काही यांनी भाजीपाला वगैरे आणला होता तो मी व्यवस्थित सेपरेट करून घेतला. आणि मी काय करते ना की जी काही आपली मिरची असते ना तिचं देठ मी कुढून ठेवते, म्हणजे ती मिरची खूप जास्त दिवस टिकते आणि लवकर पिवळी वगैरे पडत. तसं तर फ्रीजमध्ये काही प्रॉब्लेम नसतो, बट तिच्यात जर पाणी वगैरे असते ना तर ती थोडी खराब पण होते असं. तर मग तिचं जर डेट काढून ठेवलं ना तर ती बऱ्यापैकी जास्त दिवस टिकते. सो मी असं करून ठेवते की ज्या दिवशी भाजीपाला वगैरे आणला ना त्याच दिवशी मिरचीचं देठ जे असतं ना ते खुडून वगैरे ठेवते, किंवा कोथिंबीरचं जो <coughs> रूटचा जो पोर्शन असतो तो पण मी कट वगैरे करून ठेवते आणि ज्या काही भाज्या वगैरे आहेत ते सेपरेट करून ठेवते. तर ठीक आहे, अशा पद्धतीने मी आता इथे पटकन माझा जो भाजीपाला आला होता तो ऑर्गनाईज वगैरे करून घेते आणि त्यानंतर बघ बघू अजून पुढे. स्वयंपाक वगैरे तर झाला आहे, आता संध्याकाळी थोडं पूजा वगैरे करून मग नंतर उपवास वगैरे सोडण्याचं होईल जे काय आहे ते.
सो ठीक आहे, सर्व नंतर आवरून वगैरे झालं. सात वाजले छानपैकी देवाजवळ दिवा वगैरे आणि इकडे अगरबत्ती देखील लावली. नंतर आमची जेवणं झाली आणि जेवणं झाल्यानंतर किचनसुद्धा आवरून झाला माझा. सो असा काहीसा होता माझा आजचा दिवस. सो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगसोबत. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असणार तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.